हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं P K AGRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कशा संबंधात आहे थोडक्यात त्याची थीम मी क्लिअर करतो. सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ पाहायचा कुणी, ॲग्रिकल्चरचे first year, second year, third year, fourth इयरचे विद्यार्थी आणि ज्या काही विद्यार्थ्यांनी या एक्झामचे अटेम्प्ट दिलेले आहेत, इंटरव्ह्यूपर्यंत गेलात, सिलेक्शन नाही झालं, मेन्समध्ये मार्क्स कमी आले, जे काही असेल तुमचं ह्या प्रिपरेशन, ही एक्झामचं प्रिपरेशन करणारे अशा प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओची थीम कशी आहे बघा. सुरुवातीला जे विद्यार्थी एकदम नवीन आहेत, ज्यांना काहीच माहित नाही की ही एक्झाम काय असते, याच्याबद्दल थोडक्यात मी सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, ही जी एक्झाम आहे, this exam is specially reserve for agricos. Okay, आणि आपल्या ॲग्रिकॉस कम्युनिटीमध्ये क्षमता एवढी आहे, आपण दगडाला सुद्धा पाजर फोडणारे विद्यार्थी आहोत. ओके, आपली संस्कृती त्या पद्धतीची आहे, आपला ग्रॅज्युएशनचा कालावधी आपण त्या पद्धतीने स्पेंड करतो, प्रचंड क्षमता आपल्यामध्ये आहे. क्षमतांची तर बिलकुल आपण डाऊट्स घेण्या एवढे काहीच आपल्यामध्ये क्षमता जी आहेत, अशी क्षमतांवरती आपण डाऊट घ्यावा एवढं आपण साधारण नाहीत. पण ह्या साधारणपासनं असाधारण बनण्यापर्यंतचा जो प्रवास आहे, तर हा प्रवास डिपेंड असतो योग्य मार्गदर्शनावरती. आणि जर तुमचे एफर्ट्स राईट डिरेक्शनने जर लागले तर त्या ठिकाणी तुमच्या घेतलेल्या मेहनतीला फळ भेटणं सहज आणि साध्य होतं. त्यामुळं जे जे विद्यार्थी एक्झामची तयारी करतायत, जे जे विद्यार्थी याचं प्रिपरेशन्स करतायत, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचंय बघा. आज हा व्हिडिओ मी दोन तारखेला बनवतोय. ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये, ओके, जिथं तुम्ही हा व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमच्या मनामध्ये या एक्झामच्या संबंधात जो काही डाऊट असेल, आता हा व्हिडिओ होऊ शकतो हा विद्यार्थी सेकंड इयरचा विद्यार्थी हा व्हिडिओ बघतोय, लास्ट इयरचा विद्यार्थी बघतोय, किंवा एखादा इंटरव्ह्यू दिलेला विद्यार्थी बघू शकतो, किंवा एखादा एक दोन वर्षापासून तयारी करतोय पण कुठेतरी टीचिंग कमी पडली, कुठेतरी गायडन्स कमी पडलं, किंवा what ever it may be जे काही रिझन्स असतील, माझं सिलेक्शन नाही झालं, असाही विद्यार्थी हा व्हिडिओ बघू शकतो. त्याच्याबद्दल ह्या एक्झामबद्दल जो काही मनामध्ये प्रश्न उद्भवला असेल, सर सिलेक्शन कसं होतं, प्रीला मार्क किती आहेत, मेन्सला मार्क किती आहेत, कट ऑफ किती लागतो, पोस्टिंग कुठं असते, जागा किती असतात, भारतामध्ये पोस्टिंग होते का, महाराष्ट्रामध्ये पोस्टिंग होते का, पेमेंट किती असतं, परमनंट जॉब आहे का, जॉब सिक्युरिटी काय आहे, मटेरियल कुठलं वापरायचं, इंटरव्ह्यू कसा होतो, इंटरव्ह्यू किती मार्कचा आहे, असे असंख्य डाऊट आहेत. जेवढे मला सुचले तेवढे मी तुम्हाला सांगितले. परंतु तुम्ही जेव्हा तयारीला स्टार्ट करतात तेव्हा सर त्या मुद्द्यासाठी कुठलं बुक्स वापरायचं, क्वांटसाठी कुठलं बुक्स वापरायचं, इंग्लिशसाठी काय करायचं, ॲग्रिकल्चरच्या मेन्समध्ये काय करायचं, मेन्सचा अभ्यास कसा करायचा, करंट अफेअर्स कसं वाचायचं, डेली वाचायचं का, का सगळं एकदाच करायचं, स्कीम्स विचारतात, प्रश्न कशावरती येतात, हे असंख्य डाऊट जे आहेत हे सगळे डाऊट्स तुम्हाला या ठिकाणी विचारायचे आहेत. ओके, थीम कशी आहे, ह्याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये काय करायचंय, तुम्हाला डाऊट्स विचारायचे आहेत. ओके, आजची दोन तारीख आहे, सेकंड फेबला मी हा व्हिडिओ बनवतोय आणि तुम्ही जे काही तुमच्या कमेंट्स विचारणार, जे काही तुमचे डाऊट्स असतील, याला पाच तारखेला, पाच फेबला मंडेला evening nine P M ओके, ह्या वेळेला जे काही तुमचे प्रश्न असतील ह्या सगळ्या प्रश्नांवरती आपल्या अकॅडमीच्या याच यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. जे काही विद्यार्थी यांचे डाऊट्स विचारतील त्या विद्यार्थ्यांच्या डाऊट्स एक पीपीटी तयार केली जाईल, तर प्रत्येक विद्यार्थ्याचा डाऊट रीड केला जाईल आणि त्या डाऊटवरती एक्सपर्ट फॅकल्टी करणं याच्यावरती क्वेश्चन आन्सरिंग होणार आहे. ओके, तुम्ही लाईव्हमध्ये देखील त्या ठिकाणी विचारू शकता आणि इथं कमेंटमध्ये जे काही तुमचे डाऊट्स असतील हे डाऊट्स विचारू शकतो. आता असंही होऊ शकतं प्रॉबेबली हा दोन तारखेचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पाच तारखेला संध्याकाळी चार पर्यंत तुम्हाला कमेंट करायचे आहेत. चार पी एम पर्यंत कमेंट जेवढे असतील तेवढ्यांचे आम्ही पीपीटी बनवणार आहोत. एखादा विद्यार्थी आहे हा दहा फेबला हा व्हिडिओ बघू शकतो, एखादा विद्यार्थी नेक्स्ट टाइम बघू शकतो, तरी देखील अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, तरी देखील तुम्ही या ठिकाणी कमेंट करायचं. ओके, त्या ठिकाणी मग आम्ही तुम्हाला त्या कमेंटला आन्सर देईल. जे काही डाऊट्स असतील पाच फेबच्या नंतर डाऊट्स येतील त्या सगळ्या डाऊट्सला त्या ठिकाणी कमेंटमध्येच आन्सर दिलं जाईल. होऊ शकतं हे फक्त याच्यासाठी काही विद्यार्थी हा व्हिडिओ लेट बघू शकतात, काही जणांकडे हा लेट सर्क्युलेट होऊ शकतो, त्यामुळे हे प्रोव्हिजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही कमेंट विचारायचे, प्रश्न बाळा कितीही साधा असू दे, प्रश्न कितीही साधा असू दे, याचा विचार बिलकुल आपल्या मनामध्ये न्यूनगंड ठेवायचा नाही की यार मी माझा एवढा साधा प्रश्न कसा विचारू. आता याच्या पूर्वमध्ये जे आहे थोडक्यात सांगतो, याच्या पूर्वमध्ये कसं असतं आपल्याला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड नावाचा सब्जेक्ट असतो. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला रिझनिंग हा एक सब्जेक्ट असतो आणि इंग्लिश सब्जेक्ट असतो. ओके, हा तुमचा पूर्वचा पॅटर्न आहे, पूर्व परीक्षेचा पॅटर्न आहे. मेन्सला काय असतं, मेन्सला सगळे ॲग्रिकल्चर असतं, ॲग्रिकल्चर मधले सगळे सब्जेक्ट असतात. ओके, याला पात्र कोण आहे, हा एखादा आता फूड सायन्सवाला विद्यार्थी व्हिडिओ बघतोय, बायोटेकवाला विद्यार्थी बघतोय, एबीएम वाला बघतोय, त्याच्या मनामध्ये डाऊट आहे की सर मी तर ॲग्री ॲग्री ग्रॅज्युएट नाहीये, मी अलाइड फील्डचा आहे, मी ही एक्झाम देऊ शकतो का? तुमचा डाऊट इथं विचारा, कुठलाही डाऊट, कुठलाही डाऊट. ओके, सगळ्या कमेंट्स तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत आणि याच्या या कमेंट्सला आन्सर आपण पाच तारखेला मंडेला संध्याकाळी नऊ वाजता आपले जे काही एक्सपर्ट फॅकल्टी असेल, तुमचा प्रश्न इंग्लिश संबंधातला असेल तर इंग्लिशची फॅकल्टी त्याला आन्सर करेल, तुमचा प्रश्न क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडच्या बाबतीत असेल तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची फॅकल्टी करेल, ॲग्रिकल्चरचे जे काही डाऊट्स असतील स्वतः मी क्लिअर करणार आहे, माझ्यासोबतचे फॅकल्टी क्लिअर करणार आहेत. त्यामुळं हे एकंदरीत ह्या व्हिडिओचं स्वरूप आहे. सर असा व्हिडिओ घेण्यामागे कारण काय आहे? ठीक आहे, ह्या पद्धतीने व्हिडिओ घेण्यामागे रिझन काय आहे? माझा आत्तापर्यंतचा अनुभव मी सांगतो. मी बऱ्याचशा वेळेला जेव्हा लाईव्ह लेक्चर घेतो, लाईव्ह लेक्चरमध्ये बरेच विद्यार्थी डाऊट विचारतात. ज्या वेळेला ते लाईव्ह लेक्चर असतं त्यावेळेला एकच मोटिव्ह असतो माझा, टीचिंग ओनली, बरोबर. आणि त्या ठिकाणी विद्यार्थी काय करतो, विद्यार्थी त्याचा डाऊट विचारतो किंवा कुठेतरी कुठल्या तरी चॅनलवरती तो लाईव्ह लेक्चर बघत असतो, तिथं तो डाऊट विचारतो. त्याही फॅकल्टीचं स्वाभाविक आहे, टीचिंगवरती कॉन्सन्ट्रेट केलं तर डाऊटकडे लक्ष सहसा कमी व्यक्ती देतो. त्यामुळं असे जे विद्यार्थ्यांचे डाऊट्स असतात मनामध्ये, हे डाऊट्स आपल्याला या ठिकाणी क्लिअर करायचे. शांततेत चालायचं, मस्त पद्धतशीर step by step, step by step, step by step यशाकडे प्रवास करायचा आहे आपल्याला.
ओके, एकदम अचानकपणे चमत्कार घडत नसतात. ठीक आहे, अचानकपणे चमत्कार कधी घडत नसतात. आपल्याला step by step, step by step, step by step. आणि ह्या प्रवासामध्ये जेव्हा बघा, या प्रवासामध्ये कसं राहतं, आपल्याला परीक्षा प्रॉपर कळली ना आणि परीक्षेची डिमांड जर ओळखता आली तर आपल्याला जिंकणं सोपं होतं. परीक्षा ओळखायची, परीक्षेला काय लागतं ते इनपुट्स टाकायचे, आउटपुट्स तुम्हाला भेटतं. आपल्याला नेमकं हे कळत नाही, आपण चुकतो या ठिकाणी. आपण बघा, प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना एनर्जी लावतो, प्रत्येक विद्यार्थी मेहनत घेतो, पण ती एनर्जी अनावश्यकपणे जर दुसऱ्या ठिकाणी लागली, तुम्ही इनपुट्स चुकीचे टाकतायत. तुमच्या झाडाला नायट्रोजन लागतोय आणि तुम्ही तुमच्या झाडाला फॉस्फरस जास्त देतायत. ठीक आहे, तुम्ही ऑइल सीड क्रॉप केला, ऑइल सीड क्रॉपला तुम्हाला सल्फर द्यायचा आहे आणि तिथे तुम्ही पोटॅश देत राहिलात. तुम्हाला अपेक्षित आहे त्याच्यामध्ये तेल जास्त आलं, बाळा तेल येणार नाही ना, तू जे टाकतोय ते तुला भेटत नाही, तू जे इनपुट्स टाकतोय त्या पद्धतीने तुला आउटपुट भेटत नाहीत, कारण आपले इनपुट्स चुकतायत. बरोबर, ह्या पद्धतीनं जे आहे ह्या पद्धतीनं आपलं हे सेशन राहणार आहे. खूप चांगलं, इफेक्टिव्ह आणि मस्त सेशन होणार आहे. बिंदासपणे तुमचे डाऊट्स विचारू, बिलकुल मनामध्ये न्यूनगंड नाही ठेवायचं, याला काय वाटेल त्याला काय वाटेल, यशामध्ये अपयशामध्ये कुणी आपलं कुणी काही नसतं कुणाचं. ठीक आहे, त्यामुळे मला वाटलं मी कमेंट केली, संपला विषय. बरोबर, मी आता सेकंड इयरला आहे, मी आताच कसं सरांना विचारू की मी लास्ट इयरला गेल्यावर काय करू, की मी आतापासून कसं प्रिपरेशन करू. त्यामुळं जे काही असेल थोडक्यात हे सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, मनामध्ये कुठलाही डाऊट ठेवायचा नाही, बिंदासपणे प्रश्न विचारायचा आहे. हे तुमच्या हक्काचं चॅनल आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर डेफिनेटली या चॅनलला तुम्ही लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. आणि तुमचे जे काही कॉलेजेस आहेत, तुमच्या कॉलेजमधला एखादा मित्र कंपनी आहे, होऊ शकतं त्याच्या पाहण्यामध्ये हा व्हिडिओ नाही आला, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली तुम्ही सर्क्युलेट करा. तुमच्या कॉलेजच्या ग्रुप्सवरती हा व्हिडिओ टाका आणि तुमच्यासोबतचे जे काही विद्यार्थी आहेत ज्यांना ज्यांना ह्या एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे, आपल्या हक्काची एक्झाम आहे. ओके, फक्त ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्समध्ये स्पर्धा आहे, त्यामुळं जे काही असेल हे डाऊट्स तुम्ही ह्या परीक्षेच्या बद्दलचे या ठिकाणी कमेंटमध्ये करायचे आहेत. आशा करतो तुम्हाला हे सगळ्या लेक्चरचे थीम लक्षात आलेली असेल, कशा पद्धतीने होणार आहे, कधीपर्यंत कमेंट करायची, आन्सर कसे भेटणार आहेत, कधी सेशन होणार आहे, सगळे तुम्हाला समजलं असेल. ओके, चॅनलला नवीन असाल तर डेफिनेटली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पाच तारखेला मंडे संध्याकाळी नऊ वाजता with your all doubts and expert faculties. Thank you so much. Wish you all the best.